अतिशय अप्रतिम असे रसिक प्रेक्षक आवाज येते अतिशय अप्रतिम रसिक प्रेक्षक आहेत आणि या रसिक प्रेक्षकांसमोर आमची कला सादर करण्यासाठी आम्ही इतक्या लांब इतका, इतका प्रवास करून तिथे येत असतो इतकं गंभीर विषयावरचं एक नाटक इतका सुंदर रिस्पॉन्स इतकं छान तुम्ही ते रिसीव करताय खरोखरच तुमचं कौतुक पण रसिक होणा पुन्हा इथे येणं आम्हाला शक्य होणार नाही कारण या नाट्यगुणाची अत्यंतिक दुरावस्था इतकी भयानक दुरावस्था आहे की आम्हाला सगळ्यात पहिलं एअर कंडिशन थिएटरचं भाडं म्हणून आमच्याकडून एकवीस हजार रुपये भाडं घेतलं जातं नाट्यगृहाला एअर कंडिशन नाही भाडं मात्र एसीचं भाडं एकवीस हजार रुपये मुंबईतल्या थिएटरचं पण एवढं भाडं टॉयलेट्स नाही इथे आम्ही साडेआठला आलो साडेआठला आल्यापासून आमच्या महिला कलाकारांना टॉयलेटला म्हणजे जाणच शक्य नाही इतकं भीषण आहे मेक मेक मेकअप रूम नाही मेकअप रूम मध्ये स्वच्छता नाही धूळ टॉयलेट मध्ये मेकअप रूमच्या हे पुसण्यासाठी जे फिनेल आणलेलं आहे ते सुद्धा आम्ही आणलं या नाट्यगृहाला वालीच नाही आणि आज जे खूप मोठे अधिकारी शासनाचे इथे बसले त्यांनी याची दखल घ्यावी माझी नम्र विनंती आहे सर ह्या नाट्यगृहाला जो कोणी ज्यांच्या कोणाच्या हे येत असेल त्यांना उद्या तुम्ही प्लीज बोलवा त्यांना म्हणावं असं जर आपण हे अशीच अवस्था ठेवली तर आमच्यासारखे कलाकार आणि अतिशय दर्जेदार नाटकांपासून बीडचा रसिक प्रेक्षक मुके नाट्य परिषदेचे बीड शाखेचे पण आलेले आहेत मला वाटत आपण आलाय हो काही आलेत नाही आपण मीटिंगला माझा भेटायचो तर नाट्य परिषदेने सुद्धा या व्यवस्थापनाकडं सतत फॉलोअप ठेवून हे नाट्यगृह उत्तम राखण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे माझं इथे बोलून सांगते त्यामुळं इथे नाटक करणं खरं सांगतो म्हणजे मला तर ना म्हणजे इच्छाच नाही झाली परत इथे यायची म्हणजे मी बीडला येईन आलेलो मी तुम्ही मला दुसरा कुठतरी कार्यक्रमाला बोलवा मी तुमच्यासाठी नक्की पण या थिएटरमध्ये येऊन नाटक करावं अशी आम्हाला आज आमची इच्छा मेली इतकी भयानक परिस्थिती एकदा येऊन तुम्ही बघा नाट्य रसिकांनी सुद्धा थोडीशी एक नागरिक म्हणून तुमची पण एक जबाबदारी आहे की तुम्ही काहीतरी याच्यासाठी केलं पाहिजे तुम्हाला नाही तर उद्या तुमचा प्रॉब्लेम येईल तुम्हाला बीड मध्ये चांगलं नाटक येणं बंद होईल पण अशा अवस्थेत आम्ही नाटक नाही करू शकत मेकअप मस्त म्हणजे तिथे बल्बच नाही आहे काहीच अवस्था म्हणजे इतकी भयानक अवस्था आहे की काय विचारू हो नका तुम्ही या सगळ्यावर मात करून आम्ही प्रयोग करतो काय होतं ना नेहमी हे मी बोललो का ह्याचा बोलण्याचा काही फार परिणाम होणार नाही याची मला गॅरंटी आहे कारण मी हजारो वेळा तोबाड माझे वाजून झालेला आहे होत नाही हो फार वाईट अवस्था अशी का झाली माणसं मला खरंच कळत नाही चावाला येतो तो त्याला नाही येतो कोण कामगार आला त्याला म्हटलं अरे काम नाही साफसफाई साँग तो मला आम्हाला इथे पगारच मिळत नाही वर्षभर पगार मिळाला नाही म्हणून तो यायचाच बंद झाला बघा हे दहा महिने झाले यानं जर पगार नसेल तर हे काय की घेतील काम ही सगळी सण तुम्ही खरोखरच ह्यांना आधी पाळपोळीची विनंती आहे नाहीतर ना बीड मधले रसिक प्रेक्षक मुक्ती इतक्या दर्जेदार चांगल्या नाटक कलाकृतींना मी ऐकलं काहीतरी वर्ष दीड वर्षानंतर प्रयोग झाला ना इथे दोन वर्षांनंतर परत एक नाटक आलं याच्या आधी कुठलं तरी प्रशांत दामळेंचं नाटक झालं म्हणजे दोन वर्ष तुम्हाला नाट्य बघायला मिळालं कसे मिळालं मी इथे नाही आहे इथे प्रेक्षकांचे कर्म आ, तो इतके सुंदर काय आहे तूय नागरिकांची टॉयलेटची सोय नाही नव्हे इथे कॅन्टीन पण नाहीये ते सोडा नाट्यगृह बांधलंय पण तिकीट विंडो नाही आहे तिकीट विंडो असते नाही थिएटरला एक बाहेर टेबल टाकून माणूस बसतो पूर्वीच्या जमान्यामध्ये यायचं ना दमाशा वगैरे बाहेर माणसं तशी अवस्था आहे प्लीज सर्व रसिकांनी साहेब तुम्ही हा आलाय म्हणून हे मी जाहीरपणे बोलतोय प्लीज माझी हात जोडून कळकळी विनंती आहे यापुढे जोपर्यंत हे सगळं व्यवस्थित होत नाही तोपर्यंत माझ शरद पोशीच नाटक मी इथे माफ करणार असे मी नाही आणू शकतो फारच भयानक अवस्था आहे मला मी आता दीड तास दाबून ठेवले माहिती महिला जाऊ शकत नाही टावले शहरामध्ये स्वच्छता करा नाही साहेब शहरात गोष्ट करता शहरात नाही तर कृपया एवढंच मला तुमच्या समोर आमचं दहाणं मांडायचं होतं तर प्लीज याच्याकडे सर्वांनी लक्ष द्या थोडस नाट्य रसिक एकत्र येऊन तुम्हाला जर काही करता आलं इथले कोण नगराध्यक्ष आहेत का कोण आहेत इथले ह्या एरियामध्ये आमदार कोण निवडून आले हा बोलात या आमदारांना धरा ना ना मग मतं मागायला घरी येतात की नाही साहेब तुम्ही दोन तासात बघलात आम्ही तो वर्ष वर्ष राहतो आम्ही हो, मी समजू शकतो तुमचं आम्ही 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 आमच्या आम्हाला वाटत आम्ही जगतो कस इथं